शिंदे साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, जे भटकं कुत्रं तुम्ही सांभाळलंय, लूत लागलेलं कुत्रं शहरभर फिरतंय, अनेकांनी त्यांनी चावा घेतलाय. मला वाटतं राज साहेब असतील, उद्धव साहेब, नाना पटोले यांनाही चावून ते कुत्रं इथे आलेले आहेत. आम्ही युतीचा धर्म पाळणारे आणि आपल्या युतीमध्ये नक्की आपला आदर करतो, पण मला असं वाटतं की हे भटकं कुत्रं आपलाही चावा घेतल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्यासाठी समर्थ आहे. त्याला कुठलं इंजेक्शन द्यायचं आम्हाला माहिती आहे, पण वेळेस तुम्ही शिंदे साहेब, माझी विनंती आहे, या भटक्या कुत्र्यावर तुम्ही आवळा. शिंदे साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, जे भटकं कुत्रं तुम्ही सांभाळलंय, लूत लागलेलं कुत्रं शहरभर फिरतंय, अनेकांनी त्यांनी चावा घेतलाय. मला वाटतं राज साहेब असतील, उद्धव साहेब, नाना पटोले यांनाही चावून ते कुत्रं इथे आलेले आहेत. आम्ही युतीचा धर्म पाळणारे आणि आपल्या युतीमध्ये नक्की आपला आदर करतो, पण मला असं वाटतं की हे भटकं कुत्रं आपलाही चावा घेतल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्यासाठी समर्थ आहे. त्याला कुठलं इंजेक्शन द्यायचं आम्हाला माहिती आहे, पण वेळेस तुम्ही शिंदे साहेब, माझी विनंती आहे, या भटक्या कुत्र्यावर तुम्ही आवळा. शिंदे साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, जे भटकं कुत्रं तुम्ही सांभाळलंय, लूत लागलेलं कुत्रं शहरभर फिरतंय, अनेकांनी त्यांनी चावा घेतलाय. मला वाटतं राज साहेब असतील, उद्धव साहेब, नाना पटोले यांनाही चावून ते कुत्रं इथे आलेले आहेत. आम्ही युतीचा धर्म पाळणारे आणि आपल्या युतीमध्ये नक्की आपला आदर करतो, पण मला असं वाटतं की हे भटकं कुत्रं आपलाही चावा घेतल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्यासाठी समर्थ आहे. त्याला कुठलं इंजेक्शन द्यायचं आम्हाला माहिती आहे, पण वेळेस तुम्ही शिंदे साहेब, माझी विनंती आहे, या भटक्या कुत्र्यावर तुम्ही आवळा. शिंदे साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, जे भटकं कुत्रं तुम्ही सांभाळलंय, लूत लागलेलं कुत्रं शहरभर फिरतंय, अनेकांनी त्यांनी चावा घेतलाय. मला वाटतं राज साहेब असतील, उद्धव साहेब, नाना पटोले यांनाही चावून ते कुत्रं इथे आलेले आहेत. आम्ही युतीचा धर्म पाळणारे आणि आपल्या युतीमध्ये नक्की आपला आदर करतो.